मी माझं वजन दहा किलो कमी केलं, माझ्या शरीरातली अतिरिक्त चरबी कमी केली आणि माझ्या मार्गदर्शनानुसार बऱ्याच सखींनी त्यांचं इच्छित वजन गाठलं. आता वेळ तुमची आहे. बदल हवाय मग कृती करा. आजपासून माझ्यासोबत. Be practical.
नमस्कार, मी नीता सुर्वे. आज आपला पार्ट टू आहे. वेट लॉस जर्नी तुम्ही घरातून चालू केलेली आहे, पण भाग पहिला हा पाहिलाच असेल. जर पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तो नक्की पाहून घ्या. पहिल्या भागामध्ये मी काय सांगितलेलं आहे, जर तुम्ही आधी कधीच व्यायाम केलेला नाही आहे, तुम्हाला तुमची fat loss journey, weight loss journey चालू करायची आहे, तर पहिल्यांदा सात आठ दिवस फक्त स्ट्रेचिंग म्हणजे सूक्ष्म व्यायाम करा. तर ते कोणते व्यायाम आहेत त्याच्यावरती तो व्हिडिओ आहे, तो पहिला आधी पाहून घ्या. सात आठ दिवस तुम्ही स्ट्रेचिंग चांगल्यापैकी केला, तुमचे स्नायू जे आहेत ते थोडेसे फ्लेक्झिबल झाले, लवचिकता त्याच्यामध्ये आली, तर हे पुढचे व्यायाम तुम्ही करू शकता. हे व्यायाम तुम्ही आज जे मी व्यायाम दाखवणार आहे ते डेली रुटीनमध्ये तुम्हाला आणायचे आहे, कमीत कमी अर्धा तास. आणि मग ते स्ट्रेचिंगचे व्यायाम काय करायचे, सुरुवातीला पाच दहा मिनिटं करायचे आणि शेवटी पाच दहा मिनिटं करायचे. सुरुवातीला करतो त्याला बोलतात बॉडी वॉर्मअप, म्हणजे तुम्ही पुढच्या वर्कआउटसाठी स्नायूंना तयार करताय. आणि बऱ्यापैकी मग तुम्ही मध्ये व्यायाम केलेला आहे चांगला वीस पंचवीस मिनिटं अर्धा तास, तर नंतर परत तुम्ही स्ट्रेचिंग करणार, त्याला बोलतात कूल डाऊन. म्हणजे आता काय झालेलं आहे, चांगल्यापैकी व्यायाम केल्यामुळे मसल्समधले, स्नायूमधले जे फायबर असतात ते ब्रेक होतात, त्यासाठी परत त्याला रिलॅक्स करायला आपल्याला स्ट्रेचिंग करायची आहे. तर स्ट्रेचिंगचे व्यायाम प्रकार जे मी पहिल्या भागामध्ये दाखवले आहेत ते व्यायामाच्या सुरुवातीला शेवटी करायचेच आहेत. तुम्ही योगा देखील करताय तेव्हा सुद्धा ह्या स्ट्रेचिंग गरजेच्या आहेत. तुम्ही बाहेर धावायला जाताय तेव्हा सुद्धा स्ट्रेचिंग गरजेच्याच आहेत, सुरुवातीला आणि शेवटी. आणि एकदमच नवीन चालू केलेला आहे तुम्ही व्यायाम तर आठ दिवस पंधरा वीस मिनिटं फक्त स्ट्रेचिंगच करा. तर हा भाग पहिला पाहून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. आज आहे भाग दोन. तर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर महत्त्वाचं आहे कार्डिओ, कार्डिओ एक्सरसाइज. यानेच वजन कमी होतं, याने शरीरातली चरबी कमी होते. शरीरातली चरबी आपली वितळते आणि पाण्याद्वारे बाहेर फेकली जाते, ते म्हणजे आपली युरिन, आपली लघवी आणि आपला येणारा घाम, शिवाय आपला उश्वास कार्बन डायऑक्साईडद्वारे सुद्धा. तर चांगल्यापैकी कार्डिओ व्यायाम तुम्हाला करणं गरजेचं आहे जर तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे, वेट लॉस करायचा आहे तर. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे स्वतःची सेफ्टी, स्वतःची सुरक्षितता. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुमच्या कमरेचं ऑपरेशन झालं आहे, पोटाचं ऑपरेशन झालेलं आहे, काही गुडघ्याचं ऑपरेशन झालं आहे, तर त्या अवयवावरती ताण येणारे व्यायाम करायचे नाहीत. ओके. आणि सर्वांसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की शूज घालून कार्डिओ व्यायाम करायचे. कारण काय असतं, आपण असेच करतो, आपल्याला पटापट पटापट कधी पटकन, अ, लचक भरू शकते, कुठे पायात गोळा येऊ शकतो, त्यासाठी शूज हे महत्त्वाचे आहे. ओके. तर व्यायाम आणि एक्सरसाइजचे हे शूज ऑनलाईन ऑफलाईन मिळतात. याला पाठीमागे बघा ग्रीप असते, हा, त्याच्यामुळे पडण्याची भीती नसते, सरकण्याची भीती नसते, कारण व्यायाम करताना बऱ्याच वेळा आपल्याला घाम येतो, मग आपले हातपाय सरकू शकतात नुसतं लादीवरती वगैरे, तर आपल्याला हे शूज घालायचे आहेत. हां, हे बघा, योगा करताना योगा मॅट पाहिजे, कार्डिओ करताना शूज पाहिजे. चला तर आता आपण व्यायामाला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया स्ट्रेचिंगपासूनच. सुरुवातीला स्ट्रेचिंग ही फार महत्त्वाची आहे, जी आपली बॉडी वॉर्मअप करते, स्नायू आपले तयार होतात पुढच्या वर्कआउटसाठी. तर मानेपासून टाचेपर्यंत प्रत्येक वयाची स्ट्रेचिंग ही महत्त्वाची आहे. आता सवय झालेली आहे बॉडीला, तर पाच सात मिनिटं करायची.
मान जी आहे ती हाफ रोटेट करायची आहे. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. यावरती डिटेल्स व्हिडिओ मी पार्ट वन हा बनवलेला आहे, तो आधी पाहून घ्या. स्नायूंना स्ट्रेचिंग मिळाली पाहिजे. स्नायू हे पुढच्या वर्कआउटसाठी तयार होतात. डोक्यापासून हळूहळू खालपर्यंत, पायापर्यंत पूर्ण अवयवाची स्ट्रेचिंग मी इथे दाखवत आहे. रोज तुम्ही वर्कआउट करता तर सुरुवातीला पाच सात मिनटं सुरुवातीला आणि शेवटी ही स्ट्रेचिंग करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास नक्की त्याला लाईक करा, बाजूचं सबस्क्राईबचं बटन दाबा आणि ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही त्या पाहू शकाल. तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. बरेच जण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करायचं विसरून जातात. सबस्क्राईब केलं की तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळतं, जे की अतिशय फ्री आहे. बघा, फक्त व्हिडिओ पाहून काही नाही होणार, तुम्हाला प्रॅक्टिकल हे करावं लागणार. फॅट लॉस करायचा आहे, शरीरातला अतिरिक्त भार कमी करायचा आहे तर प्रॅक्टिकल प्रॅक्टिस करावी लागणार प्रत्येक गोष्टीची आणि त्याला वेळ द्यावा लागणार. फॅट लॉस करणे म्हणजे स्वतःची बिघडलेली जीवनशैली बदलणे. स्ट्रेचिंग तुम्ही खालपासून पायापर्यंत किंवा पायापासून सुरू करून वर डोक्यापर्यंत सुद्धा करू शकता.
चला व्यायामाला आता सुरुवात करूया. नी अप करायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे, गुडघा वरती करायचा आहे आणि आपल्याला साईडला ठेवायचं आहे. ओके, ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी हा व्यायाम करू नका. हां, डीप इनहेल एक्झिट. पाय वरती घेताना श्वास घ्यायचा, पाय खाली ठेवताना श्वास सोडायचा.
हा व्यायाम प्रकार करताना मांड्यांवरती पण स्ट्रेच होईल, मांड्याचे फॅट्स पण कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. तर वीस वीस मनामध्ये काउंट करा, पण घेताना दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. आता मी डीप इनहेल एक्झिट करते, त्याच्यामुळे काउंटिंग नाही करत आहे. ओके, तुम्ही मनातल्या मनात काउंटिंग करायचं आहे आणि करताना दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. दुसरी एक्सरसाइज, हां, हात डोक्याच्या पाठीमागे आणि साईडनी एल्बोला टच करायचं आहे. वन टू थ्री, दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. प्रयत्न करायचा गुडघा कोपऱ्याला स्पर्श करण्याचा. सुरुवातीला जास्त फॅट असेल तर त्या व्यक्तीचं होणार नाही, तरी पण प्रयत्न करा, हळूहळू होणार फॅट्स कमी झाल्यावर. आता दुसऱ्या बाजूला रिलॅक्स, थोडंसं मध्ये रिलॅक्स व्हायचं. दम लागला असेल, थकवा लागला असेल, जमत नसेल तर रिलॅक्स व्हा. ओके, जर दम लागला नसेल, थकवा लागला नसेल तर कंटिन्यू करू शकता. ठीक आहे. आता हात जो आहे तो भिंतीला सरळ पकडायचा, एक हात समोर, एक पाय पाठी घ्यायचा आणि प्रयत्न करायचा आहे की आपला पाय इथे टच करायचा. हां, चला सुरुवात करूया. One two three four five six seven eight nine. आता हे पण तुम्हाला दीर्घ श्वास घेऊन सोडून करायचं आहे. ठीक आहे. आता मी काउंटिंग नाही करणार. Deep inhale exit. पाय ना पाठी घ्यायचा, मग जातो वरती. आपल्याला जर बेली कमी करायची असेल ना, जरा मेहनत करावी लागणार. हां, आता याच बाजूला हात वर, जरासा वर करायचा, पाय जास्त पाठी घ्यायचा, टार्गेट हाताला स्पर्श करायला झाला पाहिजे पायाचा. हां, चला हात खाली नाही येणार, पाय वरती न्यायचा आहे. चला दुसऱ्या साईडने ऑपोजिट पाय घ्यायचा आहे, विरुद्ध पाय. आता त्याच बाजूला हात वर, पोचून दे पाय तिकडे. चला पाय जास्त पाठी घ्यायचा, मग दम लागणार. असं जेव्हा दम लागतो, उच्छ्वास होतो आपला, शरीरातले फॅट्स असतात ते कमी होण्यासाठी मदत होते, मेल्ट होण्यासाठी मदत होते. असं करायचा, ब्रीथ ब्लो, श्वास लागलेला दम कमी होतो. चला पायामध्ये अंतर घेऊया. One two three four. हां, पूर्ण खाली जायचं आहे, पूर्ण वर यायचं आहे, पूर्ण खाली जायचं आहे, पूर्ण वर यायचं आहे, मग साईडला. हां ठीक आहे. आता काही जण काय करतात, हे असंच शॉर्टकट, शॉर्टकट नाही करायचा, हा पण एक व्यायाम प्रकार आहे, प्रॉपर मेहनत करायची आहे. हां, one two three four, one two three four. आता हे दीर्घ श्वास घेऊन सोडूनच करायचं. मग कसं करणार, काउंटिंग नाही करणार आपण. बघा, ओके, ह्याचे पण ट्वेंटी ट्वेंटीचे काउंटिंग करा तुम्ही, तर दोन रिपिटेशन. चला नेक्स्ट. हां, क्रॉसमध्ये दाखवते. सरळ उभं राहायचं आहे, हातवरती थोडंसं बॅक बेंड होऊ शकता तुम्ही इथे. हां, श्वास घ्यायचा, पूर्ण खाली, पाय पाठी, परत पाय पुढे, परत वर. हां, प्रॉपर ह्याचे पण ट्वेंटी काउंट्स, दोन रिपिटेशन. ओके,
चोरी हुआ ना, भले एक पैसा चोरी किया या दस पैसा चोरी किया, चोर तो चोरी हुआ.
हात छातीला समांतर, हात नाही जाणार, आपला पाय इथे जाणार. हां, क्रॉसमध्ये.
ऐसा नहीं करना चाहिए, दूसरे का रिक्शे का नहीं लेना चाहिए. लेकिन क्या है, आज उसका रिक्शे का चोरी किया, कल दूसरे रिक्शे से चोरी करेगा. चोर तो चोर, तो फिर पुलिस में लेके जाएगा. फिर दूसरे उसका चीज नहीं चोरी हुआ क्या, दूसरे रिक्शे का नहीं तो ये लड़का चोर है, उसको आके लेके जाएगा पुलिस वाला. अभी अभी वो अभी तो देख, अभी वो कुछ भी चोरी करेगा गया ना उसका या दूसरे का, तो उसके ऊपर ही आएगा चोरी वाला उल्टा.
चल, पाय नंतर हात लॉक, दीर्घ श्वास घेत खाली, दीर्घ श्वास सोडत वर, स्क्वॅट मारायचे.
फिर वो कंप्लेंट करेगा तो पुलिस लेके आके तिजोरी में डालेगा. अरे टायर में टायर में डाल देंगे और मारेंगे अच्छा से,
हे करताना मांड्या दुखणार, सुरुवातीला दहा वेळाच करा, हळूहळू वाढवा.
अच्छा से मारेंगे अच्छा से.
ठीक आहे,
और ऊपर से उल्टा झगड़ा कर रही थी उसकी माँ ना, तो चोरी करे तो झगड़ा करो.
ह्याच्यामध्ये अजून ॲडव्हान्स करू शकता. थोडेसे पाय जवळ घेतलेत मी. One two three, one two three, one two three.
रस्ता बारीकच रस्ता है ना.
ज्यांना जमत आहेत त्यांनी जम्प करा. ओके, ज्यांना नाही जमत नाही केले तरी चालतील. थोडंसं फॅट लॉस, वेट लॉस उशिरा होईल, आपलं हेल्थ इम्पॉर्टंट आहे. हां, जे जमतात ते चांगल्या प्रकारे करायचे. ओके, हे मी दाखवलं एक प्रकार, असंही तुम्ही करू शकता. ज्यांना जमत आहे, ज्यांना गुडघ्याचे कमरेचे काहीच त्रास नाही, ते हे करू शकतात. ओके, चला आता side to side floor touch. हां, ओके, ज्यांना जमतंय हे त्यांनी करा किंवा फास्टमध्ये जायचं, पायाला टच करायचं, इथे जायचं, इथे जायचं, चालत जाऊन पण तुम्ही करू शकता.
कपड़े पे बैठते हैं ना, वो निकाल दिया ना, वो नीचे बैठेगा तो
हां, फास्टमध्ये. हां, ओके, तुम्हाला जे जमतंय ते व्यवस्थितपणे करायचं आहे. हात लॉक, एक पाय पाठी, नी जो आहे गुडघा आहे, एल्बो कोपरला टच करायचा प्रयत्न करायचा आहे. हां, ज्यांची बेली जास्त आहे त्यांचं होणार नाही सुरुवातीला, प्रॅक्टिस नाही होणार.
तो वो पत्थर पत्थर था ना, पूरा सर फट गया था. नशीब सासऱ्याने तुम्हाला वाचवली आहे की नाही? नाही तर डोकं फुटलं असतं पाठून.
एका साईडने ट्वेंटी झाले की दुसऱ्या साईडने. हां, हात ताट ठेवायचे आहेत, हे असं नाही काय करायचं आहे. काही जण असं असं करत राहतात, असं नाही करायचं आहे. प्रॉपर प्रॅक्टिस करायची. हां, राईट प्रॅक्टिस करायची आपल्या तरच रिझल्ट मिळतो. एक असते रॉंग प्रॅक्टिस, एक असते राईट प्रॅक्टिस. बरेच लोक रॉंग करत राहतात, त्यांना वाटतं मी राईट करते आणि त्यांना रिझल्ट नाही मिळत, आणि वाटतं मी मेहनत केली रिझल्ट नाही मिळाला. Right practice is important. हात स्ट्रेट.
हा, ती होती. ती कोमल धावत ती भरवत होती ना कोयल्याला. कोमल धावत येऊन धाव लागली.
Okay, relax.
तुम्हीच आणलात बाळून जाऊन घरातनं आणि लावला.
हृदयाची धगधग वाढणार. हां, कार्डिओ एक्सरसाइज म्हणजे काय?
आत्याला भरवत होती ना ते.
ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं हार्टपर्यंत, हार्टचं पंपिंग चांगलं होतं. ठीक आहे, बघा आत्ताच मी थांबत थांबत तरी केले. हां, घामायला लागला, उच्छ्वासायला लागला, हार्टबीट वाढले. हां, ज्यांना बी पीचा त्रास असेल, ज्यांचं बी पी फ्लॅक्च्युएट होत आहे, डायबिट फ्लॅक्च्युएट होत आहे, फ्लॅक्च्युएट म्हणजे आज कमी उद्या जास्त, सकाळी कमी दुपारी जास्त मग कमी, त्या लोकांनी हळूहळू व्यायाम करा, डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यायाम करा. ओके, हे हार्ड कार्डिओ एक्सरसाइज जे मी दाखवले ते डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करू नका. ज्यांची हेल्थ ठीक आहे, ज्यांना फक्त चरबीच कमी करायची आहे त्यांनी जोर लावा. ओके,
मग रात्री घालून काढलाय. कपड्यात घेऊन पुसायला हवे. मी काय करते, ओला कपडा घेते आणि त्याच्यात
चला, असं मध्ये तुम्ही थांबू शकता, दम लागला, थकवा लागला तर. हां, एक पाय पाठी, एक पाय पुढे.
अशीच नाही
हां,